हो बरे आहेत.
बरे.
पन्नास रुपयाचे दोन दिले.
चला झाला आमचा भाव, भाव केला आणि एक किलो घेतलं काय बोंबील.
फायनली बाबांनी भाव केला. हा.
फुल होलसेल मार्केट फुल.
हा?
शंभरला सहा किलो कांदा काय?
शंभरला सहा किलो
किती किलो घेतलं? घेतलं सहा किलो?
घेतले.
शंभरला सहा, शंभरला सहा किलो.
आम्ही आलेलो खाली आत आणि जाताना हो मम्मी इथे बघा.
मस्त काढ जागला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही आलेलो आहोत कुठे?
पोयनाडला.
पोयनाडला शॉपिंगला. बाजूवा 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 गाडी काढतात.
मम्मीने पिशवी बघा, मम्मीने पिशवी बघा.
तयारीशीच काय ना पहिल्यांदा ना सासू सुना एकत्र शॉपिंगला?
हो तुम्ही पण पहिल्यांदा ना?
तुम्ही दोघी पहिल्यांदा ना?
तुम्ही
मी येत नाही इथं पहिल्यांदा.
अच्छा
अरे लग्नानंतर तुम्ही दोघं शॉपिंग साठी असा बोलतोय तर पहिल्यांदा पहिल्यांदा चाललाय.
शॉपिंग साठी. अच्छा अच्छा हो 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 हा.
बघूया आता.
मला वाटलं इथे.
हा म्हणजे आम्ही तिघं पण पहिल्यांदा आलो ना इकडं शॉपिंगला.
हा
सो बाबा आलेला आहे, बाबा आम्हाला पूर्ण माहिती देणार आहे.
बाबांनी आम्हाला
बघूया आता काय काय भेटते ना काय काय नाही.
आम्हाला काहीच आयडिया नाही काय काय भेटते रे.
हा जेवढा काय भेटेल आम्ही या ब्लॉग मध्ये दाखवू तुम्हाला कसा मार्केट आहे कसा नाही, बघूया. काय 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 घेणार आज?
हा
पहिले तर सुकी मच्छी.
पहिला सुकी मच्छी.
काय काय
मच्छी, सुकी मच्छी, सफेद कांदे.
सुकी मच्छी, अजून
हा
आता बाजार मार्केटमध्ये काय आहे बघायचा आणि मग खरेदी करायची.
कांदे बिंदे काय बघ असा करायची.
जे दिसेल ते. बाबा आले हा का,
बाबा आला, बाबा आला. आणि आमचा माहिती देणारा माणूस आलेले आहे.
आलेले आहेत.
बघ कसा चालत.
बाबांनी रस्ता पण दाखवला, प्रत्येक गली बाबांना माहिती आहे.
हो आता बघू काय काय धावरवत काय. आणि इकडे बघ छत्री बित्री घेऊन काय
छत्री
हो, छत्री आहे.
ऊन लागायला नको.
लागते बाबा.
चला भेटेल ना बाबा सगळा? चल का, चला आतमध्ये जाऊन बघूया. चला मार्केटला सुरुवात झाली आणि पहिलेच भाजीपाला दिसलाय काय, बघूया काय काय आहे मार्केटमध्ये.
हो भाजीपाला भाजीपाला नको.
भाजीपाला नको, भाजीपाला भेटतो आपल्याला रास. चला आम्हाला भेटलेले आहे फुलांची मार आणि बाबा भाव करतय.
हा हो मला ओळखत नाही ना ते दादा, ओळखत नाही म्हणून.
ही बघते बघ कशी. हा हा हे बा फुलांची मार. ही कुठला?
अल्कोहोल आहे अल्कोहोल.
अल्कोहोल. अल्कोहोल नको.
या काय आहे?
ही शेवंती ना?
हा जेवण.
शेवंती. यो यो शेवंतीचा.
टोमॅटो गावठी
टोमॅटोचा पण मारा असेल. थांब बाबा घेईल आता सगळा.
नाही नाही, ही टोमॅटो गावठी आहेत.
ती सॅम्पल दाखवलाय, मारा पण असेल.
अच्छा.
मारा म्हणजे काय समजलं ना?
झाडा.
झाडा.
ही साठ रुपये किलो चिकू.
साठ रुपये किलो. काय गावठी आहेत काय? घ्यायचं का?
गावठी
घेऊ चल. थांब बाबा, कुठला घेतं? हे घेतं का?
ही घेते हा शेवंतीचं.
शेवंतीचं ना? घे.
या काय आहे?
ये अल्कोहोल.
हे अल्कोहोल आहे का?
अच्छा.
सूर्यफुलाचा.
हे सूर्यफूल नको ना?
तुझे फुल
हे घ्या.
ही अशी फुलं आहे.
हा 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 ते ते हो.
हे कुठे ये ये घेऊ,
हे घेते काय?
अच्छा.
ये घ्यायचं का? मुला आहे, मुला ना?
चांगली फुलं आहेत.
मुला नाही, शेवंती येते.
शेवंती.
अच्छा, ही बाई शेवंती. हा घे घे घे.
हा मग घ्या घ्या घ्या.
या फुलांची.
हा घे, बस झालं ना?
नाही झालं. हां,
या जो तांबटा
चाळीस रुपये.
हिचा फेवरेट काय?
पन्नास ला दोन. हा,
हिला जाम आवडतात शेकटाच्या शेंगा.
मला शेंगा जाम आवडतात.
कसा भाव आहे?
पन्नास रुपयाला दोन जुड्या, त्याच्यात चार चार आहेत, एका जोडीला चार आहेत.
पन्नास रुपयाला दोन, एका जोडीला चार. काय सगळी गावठी फला, गावठी फला नाही
काय मम्मी?
घेते पाहिजे.
भाज्या.
ना ते सुकल्यान का? चांगले आहेत का? हिरवल वास येतो का बघा, हिरवल वास येतो का बघा.
हिरवल वास येते का बघा काय.
येत
<laughs> हिला रास माहिती ना, जाम माहिती हिला. बघ कशी वास घेते.
नाही.
फुल मार्केट भरलेला आज फुल.
इथे तर भाजीपाला समोर भाजीपालाच आहे. आता पुढे जाऊन बघू काय काय भेटतं.
काय काय?
इथे सगळं भाजीपाल्याच आहे.
हो सगळा भाजीपालाच आहे, पण भारी स्वस्त आहे. दर सोमवारी असतं, आज मंगळवारी भरलाय.
बाबा बरे आहेत?
बरं,
पन्नास रुपयाचं दोन जुड्या.
<laughs> मग तुला काय दहाच्या दोन जुऱ्या पाहिजेत?
नको, मग दुसरीकडे घेऊ. चार चार भांडले ना तर आपल्याकडे वीस रुपयाला दोन.
हा हा काय? घ्या मग.
अ घ्या मग काय. चला घे घे. इकडं आई पण भाव करते.
त्या काय आहे मम्मी? काय आहे ते?
त्याही पण घेऊन ठेव. भाजी पण चालते आपण.
तीस रुपये पाव लाल कोबी,
नाही हो कोबी
तो वीस पाव.
तो वीस रुपये.
हे लाल आहे म्हणून दहा रुपये एक्स्ट्रा.
दहा रुपये म्हणजे दहा रुपये जास्त.
दहा रुपये एक्स्ट्रा. मग काहीतरी वेगळा आहे ना.
काय
सगळी गावठी आहे का मावशी? सगळी गावठी आहे.
माल सगळा.
हा सगळा गावठी काय?
सगळा गाव.
हा
तो बघ green flower तिकडे
green flower, broccoli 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 हो पण गावठी आहे तुमचा?
सगळा गाव.
सगळा गावठी आहे वाटतं. हे बघ टोमॅटो बघ, लाल भाजी होती ना गावठी,
गावठी आहेत काय ती? ती कशी किलो?
ही गावठी बघ.
हा बाबा
वीस रुपये पाव बाबा.
काय मग फ्लावर पंचवीस पाव चाळीस पाव.
पंचवीस पाव.
म्हणजे इथं सगळं एक्स्ट्राच आहे.
एक्स्ट्राच आहे काय?
तुमच्या मुंबईपेक्षा एक्स्ट्रा आहे ना.
ब्रोकोली.
ग्रीन फ्लॉवर
हिरवा फ्लॉवर.
म्हणजे पाच रुपये एक्स्ट्रा आहे तो, वीस
काय घेतं काय?
काय
रुपये पाव. मग आता मला सांगा, ती भाजी तिकडची गटाराची पाण्याची पण असते,
कोबी, लाल कोबी.
भाजी करायला
बरोबर आहे?
काय करशील?
फ्रेश पाण्याची भाजी आहे. बोरिंगचं पाणी म्हणजे फ्रेश आहे ना.
घ्यायची भाजीला?
घेऊन तर ठेव.
हा यो कसा?
बोरिंगचं पाणी फ्रेश नाही होईल तेवढं वजन करून.
हा,
तीस रुपये पाव बोलली ना.
पावच असेल तो, जास्त असेल.
नाही, जास्त अर्धा पानं जाते ती वरची. पानं काढी त्याचं वजन तेवढंच होईल. कोबी कशी? कोबी वीस पाव.
अयो मी पान बघून घेतली तिकडं.
असं आहे काय?
नाही.
अर्धा किलो
अर्धा किलो आहे, थोडासा कमी आहे.
कमी आहे.
थोडासा कमी आहे.
एक टॅमॅटो टाकला तरी पण
टोमॅटो ही टाका, लाल टाका, लाल टाका.
ए बिचारा
व्हेरी चालाक ब्रो. काय बास.
बस.
कोथिंबीर पंधराला जोडी ना. घेते का वड्या करायला?
छोटीशीच आहे.
कोथिंबीरच्या वड्या करायला. हा
मम्मी घेऊ काय? हा
दाखवते, थांब, काढतोय काढतोय.
ती नको घेऊ.
ही नाही, ही बघत होती मी.
हिरवी हिरवी घे.
मिरच्या, कोथिंबीर कसं तिघ तिघ चेक करतात बघ.
हा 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 अजून एक घेऊ का?
शिकून घे भावबीव करायला. काय गुड्डू?
ही चांगली आहे ना?
गुड्डू शिकून घे भावबीव करायला.
हा हो. पंधरा
म्हणजे आता वड्या करशील कोथिंबीर वडी.
वडे बनव.
चालेल.
राहू दे ना.
फुल मार्केट भरलेलं आहे, म्हणजे सकाळी पाच वाजता चालू होतं.
आपल्याला हा आपल्याला वापरायला गावठी कोथिंबीर घेऊ.
चालेल. थोडा लेट झालो आम्ही.
गावठी नाही ना? हा
गावठी नाही, बाजार आहे. <laughs> झाडू मारून बघतोय. <laughs> बघ बघ बघ, सगळा सगळा मार्केट साफ करून घे. झाडू घ्यावाला आल्या ना आता ना, झाडू मारून बघते ती.
घ्या.
घ्या घ्या, दोघांना घ्या.
तुम्ही पण घेता बाबा?
घे तिघांना घ्या मग. आहेत बरं आहेत.
ते मागते ते पन्नास पन्नास रुपये.
नारळ
हे तीस रुपये आणि ते वीस रुपये.
अख्खा वाटा.
यो यो छोटा पण घेऊन ठेव.
हा
छोटा
आहे ना एक.
कशाला दोन दोन?
आहे ना.
जड कसलं इथे.
आपली युट्यूब फॅमिली पण भेटलेली आहे इथे. आणि पुढं मच्छी मार्केट आहे. बघूया आता मच्छीचा भाव कसा आहे. झाडू घेऊन झाल्यावर. दोन घेतलेस का?
बाबा हे घेते तीन.
हा हा.
तेच बघून आम्ही आज आलो.
बाबा बघ बघतय, निरखून बघतय.
येऊ हे घेतलं जाऊ.
वाकट्या घेतो का बाबा?
मागच्या वेळी चारशे पाचशे रुपये बोलते किलो.
ते किती रुपये बाबा?
मला एक खारी तोडून सगळं.
पाचशे रुपये किलो बोलतोय.
पाचशे रुपये किलो.
काय वागते?
वागत्या
तीनशे नाही काय तीनशे?
काय
वाक्याने या
पण काले वागते ते.
चांगल्या आहेत काय?
या होरीवरचे आहेत बाला बाबा.
या पाचशे रुपयाला काय?
होरीवरच्या आहेत
ना किलो दिल्या किलोवर
किलोवर.
सॉरी.
नाही कालवणाला चांगली.
कालवणाला चांगले. आणि यो बा बागडा कसा यो? खा बागडा आहे ना यो?
हा, हे बघा, हे शंभरला चार दिले, हे बघा.
ते बागडा का यो काय मग?
ए ये का या आहेत. या सुरमई सुरमई.
सुरमई सुरमई आहे ती.
हम्म सुरमईंची पोरा. हा सुरमयाची पोरा.
कसा आहे तो?
पन्नास वाटा केल्या दोन.
पन्नासला दोन. नको
हा पाच पाच दे शंभरच्या,
नको.
हा मावशी तुझा कुठं आहे दुकान?
शंभरच्या पाच दे. हे बघ आपल्या दुकान हे बघ.
यो काय काय काय
काय तुला काय बघ, एक दोन तीन चार आठ
या काय या काय या काय
हे बघे बघे.
बघे कसं आहे?
हा वाकट्यांची मोठे, वाकटी छोटी ना, हे बघ मोठे.
मग या चांगल्या
बघ मोठं का?
तो भला आहे.
हे भलाई
यो बाला आहे.
चालले पण परत नाही लय
काली चांगली आहे वाकटी ताई.
वागट्या बरे आहेत काय?
आहेत चांगले पण मग माग या काले आहेत त्या सफेद आहेत, फरक काय आहे?
माग आहे काय?
हा फरक आहे.
फरक काय काले ना सफेद मध्ये?
सांगू, कालीपेक्षा सफेदचा रस मस्त.
रस
ही कशी खायला पण चांगली लाग, म्हणजे जरा मांस
खावाला भारी. मांस
हे कसं आहे?
याच्यात थोडा मांस कमी.
थोडा मांस.
हा पण रसा चांगला यांचा त्याचे.
बनावीत. अच्छा. खायला चांगले. हा,
हा
कंची व्हाईट काय?
मग याच आपण याच खाताव ना.
या आ तीनशे रुपये किलो दे.
हा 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 बागडा घ्यावा लागेल भाकरीची, भुजून भारी.
बांगडे ये बांगडा.
हे कसा किलो आहे?
वागत्या कुठल्या या तीनशे
तीनशे रुपये किलो.
पण बारीक आहेत मावशी.
बारीक आहे,
बारीक आहे त्यान.
बारीक
पाचशे सहाशे आहे ताई मोठीच.
आहे पण बारीक आहे ते, भाजायला बरे आहेत.
हा पण कशी आहे वागते बघ का कुठची ही कालवण पण कर ना खा.
भा
काय हाय तुकरी होईल का नाही बघ.
ला- होईल पण लहान आहे.
हा भागाच्या बारीक असतात ते एकदम एवढे असतात.
चला चला काय
या काय आहे?
ते सुरमया सुरमया ती मिठातली आहे, मिठात मिठाची आहे ही.
सुरमई. अरे भाकरीची भारी लागतं भुजल्यावर.
मीठ मीठ
चला पुढं बघूया काय काय.
तेल कांद्यावर.
मोठं बोंबील काय हे?
हा
हे मोठं बोंबील आणि ते छोटं बोंबील.
हा, याचा रस्सा काय?
मावशी कसा भाव आहे?
याला सहाशे आहे, त्याला सहाशे आहे.
सहाशे रुपये किलो. आणि त्याला
ते जास्त जोगतात, ते कमी जोगतात.
त्याला पण सहाशे. बाबा चावतीन चावतीन.
चावतील काय आपल्याला? घ्यायचं असलं तर कमी करते.
घेवायचं असलं तर कमी करशील ना?
हा करीन
कितीला?
पन्नास कमी बोलत.
बाबो,
या काय माकल्या काय?
पाचशेला दे, पाचशेला.
माकल्या बघ सुकलेल्या.
या कशा खायच्या?
या कशा खायच्या सांगा तिला. <laughs> घेवायला आली.
नवीन आहे काय काय पोरगी?
सुनस आहे सुनस यांची, माझी बायको.
<laughs> गावाचा कसा माहिती नाही तुला?
कुठली माहेर काय तुझी?
भिवंडी भिवंडी.
भिवंडी. हा मग मग मस्त तिथं काय माहिती आहे तुला? नाही, माकल्यांचं नाही माहिती मला. काय माकल्या नेतात नवीन असलं
नवीन आहे, आताच लगीन झालाय.
असं ते
तिला फिरवता हो सगळा मार्केट.
फिरवा फिरवा. ही कशी माकली कशी?
पाचशे, इथं पाचशे शिवाय आकडा नाही.
किलो बाबा.
काय बोलतो बाबा?
टोपल्या माग आहेत, टोपल्या माग आहेत.
टोपल्या माग आहेत.
खाली
अय बाय ते
करून देते हो.
साडेपाचशे बोंबील. तू बोलतो जोगतान बघ किती किती किलो जोगता आता मावशी ते?
अर्धा किलो.
अर्धा किलो काय? हा नाही बघू किती येतात अर्धा किलो.
ते कापल्यावर होत,
दोन मिनिटं थांब.
दोन मिनिटं ना पाच मिनिटं थांबतोय.
कापल्यावर ते परत जागू येतात.
हा
मग आता मटर आणली, शेंगा आणल्या, मग सोलून किती होतात ते बाबू?
डोक्यांचंच वजन
तसं मग असू दे.
पॉइंट आहे.
पॉइंट आहे.
मावशीने पॉइंट पकडला.
तुमच्या भाताचं तूच निघाला, मग तांदूळ किती निघतात?
मग
ओ हो,
मग
ताजा एक वाले
घाण करायचे काय?
निसतत नाही मावशीचं केस पिकलं.
ते बघा किती जोखले.
काटा झालाय नाही माझा.
अर्धा किलो
हे अर्धा किलो काय?
हे अर्धा किलो.
चांगली
काटा गुतलाय.
हा
कशाला
कमी
केस छान आहेत
केस?
येणारच नाही.
बोलतात.
हा गेलं. मावशी अर्धा किलो काय?
काटा गुतला असता ते आपण त्या काट्यात टाकतो.
अर्धा किलो.
अडीचशेचा.
अडीचशेच्या.
त्या जरा वले आहेत.
वर्षभर पुरतील का आपल्याला? हा <laughs>
आल्या कशा करू?
काय दोन दिवसांनी खाऊ,
सुकी मच्छी म्हणजे जीव नाही दोघांचा.
तोंडाला लागला तर.
आपण सुकी मच्छी जास्त खातो ना चिकन मटन पेक्षा.
हा नाही घेऊन जाऊ आपण आज. हा भाव करू सगळा.
पहिला भाव काढू
अजून
काय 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 किती केलास? किती भाव केलास?
ते त्यांनी घेतला.
पाचशे.
मग काय पाचशे आणि लगेच खपली माझे बोंब.
बोंबील बघा मस्त ताजा आहे. पाचशे रुपये लाव मावशी. दे घे आता, नाही तर चाललो आम्ही.
नको घे बाबा जा.
पन्नास रुपये करतो माग पुरं बघते.
मावशी डायरेक्ट बोलली नका घेऊ.
असो घे, नातूच समजून पन्नास कमी कर.
अरे नातू समजून पण मनाकून दे म्हातारीला पन्नास.
आता बरं
आ नातू आता त्यांची प- म्हातारीला पन्नास आले मग काय झालं काय ग?
घे घे मावशी, चल पा पाचशेशी दे चल. द्या मावशी द्या आता, दे दे
द्या, बरोबर आहेत घ्या. आता देतील बघा, द्या मावशी द्या,
पाचशे रुपयाशी दे चल. दे मावशी दे.
कमी नाही कमी नाही.
दिलं बघा.
आव घे आता.
चल नको त्यांना जास्त मेहनत करू.
चला चला.
आपलं
बाबा फरकला आमचा.
खारे देव ना, खारे ढोमा
खारं ढोमापूर नाही चावायचं, लय मागाईत.
किती पाहिजे?
बघ नंतर घेऊ आम्ही. थांब.
बाबा बाबा बाबा
काय द्यायचा?
तुम्हाला दांडे
काय सांगते का ना?
हे बघा, हे. हे बघा ना.
काय काय पाहिजे? ही टेंगली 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 बोलतात तिला.
हा, हे कसं आहे?
काय बोलतात?
हा, सत्तर रुपये, वीस रुपये एक्स्ट्रा लावलं.
काय किलो आहे?
दोनशे सत्तर
किल
रुपये किलो.
दांडे, दांडे ना.
आम इथं काय बोलतात?
पाहिजे तुला?
आमच्याकडे टेंगली बोलतात तिला.
टेंडली. हा, पाव किलो का ते मग घे पाव किलो घेऊन ठेव.
किती घेत? पाव किलो घेत का अर्धा किलो घेत?
अर्धा किलो घे चल.
बरी आहे काही.
खान खातेस का पण?
मग सुका भार लागते, तेल कांद्यावर करायचं मस्त.
मग ते सगळा खाते. हा घेऊ चल.
काय
इकडे केला भाव.
कमी नाही काय?
चला झाला आमचा भाव.
फायनली बाबांनी भाव केला.
भाव केला आणि एक किलो घेतलं काय बोंबील. इकडं आई काय बघतय? टेंडली. आईला पण दांडे दांडे
दांडे दांडे.
सुकवायला लागल. सुकवशील काय?
सुकवायला का?
सुकवशील काय?
हो टाकेन ना सुकायला.
टाटा विकायला आणले.
चला एक किलो बोंबील आणि अर्धा किलो याना काय
टाटा बी विकायला आणली का बोलतात. बा मम्मी तुम्ही घेता काय बोंबली?
मा
हा, बोंबील घेत.
बाबा तुम्ही, बाबा बोंबली घेता?
घेत काय
बाबा बोंबली घेत का बाबा?
बाबा हसतात.
बाबा हसतय.
या काय एवढूच एवढूच
त्या भाजाला.
बोंबील घेतलं, बागड घेतलं ना, आता जावला, बारीक जावला काय?
जवला
जो भी जो भी लेना दो लेना,
सातशे रुपये.
दोले ना.
सातशे सहाशे.
जो भी लेना दो लेना.
हल्ली हल्ली तेच झालंय.
आईसाठी पण, आमच्यासाठी पण ना, बाबासाठी पण.
हे आपले नवगावच्या आहेत वागत्या.
जो भी लेना दो नाही, अभी तीन लेना.
कमी करा वागत्या. सहाशे नाही दे. नाही मावरत नाही.
हो, सहाशे रुपये किलो
कधी जावला
सातशे निघल्या.
वाटत्या.
वागट्या बाबा बाबा अजून वागट्या घ्यायचे आहेत?
पुढल्या बाजार वागत्या दिसतील का मागल्या
घे घे. हे किती?
पाहिजे.
मला गवला देतो.
हे तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये किलो काय?
जवला तीनशे रुपये किलो.
ठीक आहे चल, अर्धा अर्धा किलो घेऊ.
मग अहो मावशी वाला आहे वाटतं, कमी किती होते? दाखवत आहे, काट्यात नाही करणार. काय बरोबर आहे.
वाला आहे काय?
हे रे माझाच घाटा हो.
आलेलो मारांसाठी ना घेतली सुकी मच्छी.
साडे तीनशे वाचले की
मम्मी पण भाव कर.
हा येते भाव करता.
आता कुठं मावशी काढता काटा बघा. काट्यात नाही मारणार.
हे बघा, ही एवढी सुकी मच्छी घेतली आता, अजून बाकी आहे.
अजून बाकी आहे, थांबा, अजून बाकी आहे. जो भी लेना तीन
तुम्हाला काय
जो भी लेना तीन लेना.
लेना, अर्धा किलो.
मम्मी यातले.
चला आता इथं दांडल्या मासांचा भाव पटलाय. काय गो भाव पटला ना आता?
हा
बघते किती दिवस सुकी मच्छी करतस.
बाबा आहेत, बाबा आहेत ना भाव करायला.
हे बघ पिशवी भरली अख्खी तिघांची.
डॉक्टर भरला.
काय
वरचीच घेते ते खालची घेते काय मी बोल.
मावशी नीट दे,
चांगली द्या.
चांगली द्या, डबल आलू पाहिजे. अ? आता नुसती महिनाभर सुकी मच्छीच खाऊ.
डायरेक्ट सुकी मच्छी तेल कांद्यावर काय भारी लागते, तोंडाला पाणी येत.
हा आजच कर संध्याकाळी बोंबील.
हा
इथे भाव आहे दोनशे साठ रुपये दांड्यांचा.
हो दांड्यांचा दांडे.
हो म्हणजे तीनशे साडेतीनशे दोनशे पन्नास असा भाव आहे.
हा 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 तीनशे. हा
यांना भाव चांगला नाही ना. आम्हाला काय बोंबील भेटलं पाचशे रुपये किलोशी, बरोबर?
पाचशे रुपये किलो.
पाचशे रुपये किलो बोंबील.
हा आणि तीनशे रुपये किलो जवला.
अजून काय घेतलं आपण? जाऊला. हा
अरे मावशी जाऊ दे.
मावशी राहू दे घ्या.
मावशी राहू दे मावशी, कारण तीन दिवसाचा आमचा आहे तो,
ए, एवढा एवढा काटा देते का वाडी आपल्या एवढा वाडी
तीन दिवसाचा आमचा आहे
अरे
आज मग तुमच्या काट्यात येईल ती देईन ना मी.
अय्यो जा
मावशी. आता पाच दिवसाचा कारलास
पाच दिवसाचा
बस झाला तो खाली ठेव.
बस झाला मावशी.
बस घ्या.
तुमच्या हातात देते काटा, गपरा पण तुम्ही काट्यात तुमच्या काट्यात फरक आहे का बघ आधी.
हा हा असो घे.
दिसते का?
अ, का- दाखव.
चला बाबा सगळा धावून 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 वाघ्यांचा भाव केला आम्ही.
ताज्याच आहेत का या?
ये.
ए, मावशी पडशील असते.
पिठे ये घे मावशी.
चला वाघ्या पण आम्ही घेतो आता.
नाही नाही, पिठे ताजे ताज्या.
वर्षभराचा स्टॉक मारला.
कसे किलो बोलल्या या?
अरे या घे मावशी.
हो हो टाक, होणार नाही बाई,
वाघटी पाचशे रुपये किलोनी भेटला ना आपल्याला.
पाचशे रुपये किलो.
मार्केटमध्ये सातशे रुपये, सहाशे रुपये, साडेपाचशे, पाचशे न बारीक चारशे, तीनशे पण आहेत ना.
तीनशे तीनशे
या कशा भेटल्या आपल्याला?
पाचशे.
या पाचशे ने. चला झाली शॉपिंग.
सगळ्या होतील.
हा
किती पाहिजे? अर्धा किलो?
हा मम्मी अर्धा अर्धा किलो दोन द्या.
मावशी नाही मावशी,
कमी देणार नाही.
सुकून जातील. टाक अर्धा अर्धा किलो कर, वेगवेगळ्या
नाही बाय कमी
नाही नाही वेगळे वेगळे
घ्यायच्या.
वेगवेगळ्या कर,
करा, वेगळे वेगळे करा.
वेगवेगळ्या कर मावशी.
आता मगाशी बोलल्या सगळ्या बोलतो घेऊन जा.
मग सगळ्या देते घे तुला.
एक किलो बोलतो सगळ्या.
एक किलो घेतेस म्हणून तुला देणार ते देईना मी कोणाला. महागाईत वाटतं या.
मग एक किलोच पाहिजे, अर्धा अर्धा किलो करा.
एक किलोच पाहिजे.
हे किती द्यान
अर्धा अर्धा
तो
नाही दोन पिशव्या
किलो
अटकला तिथं. अरे मावशी निसता तोल जाते मावशीचा.
करा.
बघितलंस?
दोन्हीकडे द्यायचे आहेत ना मावशी.
पैसे जास्त झाले ना असं वाटतं.
नाही रे बाबा, घे सगळे.
हा एका तिला
कितीला
वेगवेगळे घ्यायचे आहेत ना.
मावशी? हे कितीला आहे ना?
तनु मावशीने खावायला घेतलं.
मावशी हसते.
पोरगीच आहे ना तुझी,
सुनस.
मग घरी नाही जा करायला, इथं कशाला करणार? हा
<laughs>
नाही बाबा, कमी येतील मला याच्यात.
टाक दोन.
नको
नाही मावशी टाक
नाही कमी येतील,
मावशी दोन दोन
एक.
मावशी पाया नको परू मावशी.
करा, दोन करा.
दोन दोन के
घे पिशवी. नाही कमी येतील मला याच्यात,
टाक टाक टाक
मग आम्हाला कमी येतील ते.
याच्यात कमी येतील. नाही कमी येतील याच्यात.
एक टाका, एक टाका आता नको जिग जिग करू.
टाक घे मावशी, एक टाक मावशी.
एक टाका.
एक जास्त आहे याच्यात पण घे पिशवी घे.
नाही, एक टाका, एक एक टाका.
पुढच्या वेळी गोन घेऊन येईन.
ये ये
मम्मी
फुल होलसेल मार्केट फुल. शंभरला सहा किलो कांदा काय?
शंभरला सहा किलो.
किती किलो घेतलं? घेतलं सहा किलो?
कांद्या शंभरला सहा.
शंभरला सहा, शंभरला सहा किलो. अभि ले लो, शंभरला सहा किलो.
आता तुम्हाला घ्यायला लागतील बघा आता.
बाबा बाबा,
मावशी डबल पिशवी देता का?
म्हणजे सहा सहा किलो घेतलं काय?
नाही, मी तीनच किलो घेते.
तीन किलो, ओके. शंभरला सहा, शंभरला सहा. आता घेईल कोण पिशवी आता? नमस्कार.
आम्ही आलेलो खाली आत आणि जाताना हो. मम्मी इथे बघा,
मस्त काम काढला.
बाबांच्या हातात पण तेवढाच ओझा, सग तिघांच्या हातात, चौघांच्या, माझ्या पण हातात आहे, पण मी आता दाखवता येत नाही. इकडे बघा. आता आम्ही चाललो, कुठे चाललो तो?
आता गाडी ठेवून परत येऊ.
चला,
हा
हो चला.
नेक्स्ट टाइम नक्की या.
हो हो हो,
मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतो. असं येऊ नका हे.
चालेल चालेल.
लोकल लुटतात.
हो हो, चालेल चालेल.
ओ आता ओ आता कुठे चाललो?
आता गाडीत ठेवू आणि परत येऊ. चला
आम्ही आता गाडीत सामान ठेवायला चाललो, मग ठेवून परत शॉपिंगला येऊ.
चला. मगाशी सामान ठेवला आणि आम्ही परत आलो बाजारात. न परत हाले डुले हाले डुले हाले डुले सामान घेतला.
परत या सामान घ्यायचा होता.
आणि हिने बघा काय घेतलाय, तोच तोच घ्यायला आवरेला म्हणले आलीच काय ग.
तो
भारी आहे ना, ताजे आहे.
हम्म नाही बघ कौले आहेत गेवडा.
सो चलो, पोयनाडचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. आता घरी गेल्यावर पुन्हा ब्लॉगला सुरुवात करू. कशा वाटण्या करतात सासू सुना त्या दाखवीत. सो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि भाव कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.